आज आपण या ठिकाणी पिझ्झा रेसिपी बघणार आहोत सोप्या सोप्या पद्धतीने. खूप सोपी रेसिपी आहे आणि डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे व्हिडिओ, त्यामुळे न स्किप करता नक्की शेवटपर्यंत बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि रेडीमेड पेक्षाही चवीला हा पिझ्झा खूप छान लागतो आणि तेवढा सॉफ्ट होतो. आणि तुम्ही जर रेसिपी शेवटपर्यंत बघितली तरच तुम्हाला लक्षात येईल, जर व्हिडिओ स्किप करत बघितला तर तुम्हाला रेसिपी लक्षात येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ थोडा आपण स्किप करू नका. आणि बऱ्याच जणांना पिझ्झा बनवायचं म्हटलं की वाटतं खूप जास्त सामग्री लागते, तर बिलकुल असं नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सामग्रीचा वापर करू शकता. आता तुम्हाला याची सामग्री कितीला मिळते, कुठे मिळते, सर्व डिटेल्स माहिती पाहिजे असेल तर मी माझ्या चॅनलवरती अगोदरच एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामध्ये डिटेल्स माहिती दिलेली आहे. त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, ती तुम्ही ओपन करून डिटेल्स रेसिपी बघून सामग्री आणू शकता. तर या ठिकाणी आपल्याला आता चला पिझ्झा बनवायला सुरुवात करूयात. मी सर्व तयारी करून ठेवलेली आहे. या ठिकाणी मक्याचे दाणे, शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा लागणार आहे. तर कांदा ऑप्शनल आहे, पण मक्याचे दाणे, शिमला मिरची आणि टोमॅटो पिझ्झामध्ये खूप चांगला फ्लेवर देतं. आता या ठिकाणी आपल्याला लागणार आहे बेकिंग सोडा. तर 1 टेबल स्पून वापरायचा बेकिंग सोडा, 2 टेबल स्पून वापरायचा आहे आपल्याला बेकिंग पावडर. तर या ठिकाणी तुम्हाला टेबल स्पून लक्षात येत नसेल तर तुम्ही मी ज्या चमच्याने सामग्री घेतली तेवढी सामग्री घेऊ शकता. आता या ठिकाणी मी 2 पिझ्झे बनवण्यासाठी एवढी सामग्री घेतली होती. तुम्हाला एक पिझ्झा बनवायचा असेल तर यामधली हाफ सामग्री वापरायची. तर या ठिकाणी हा पिझ्झा चवीला खरंच खूप छान लागतो आणि रेसिपी खूप सोपी आहे. नक्की रेसिपी ट्राय करा, खूप सोपी आहे, मुलांना खूप आवडेल. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ घ्यायचंय आणि 1 चमचा साखर घ्यायची आहे. तर पिठी साखर घेतली तर अगदी चांगलं आणि नॉर्मल साखर वापरली तरीही चालतं. तर हे बघा मीठ घेतलंय मी एवढं. त्यानंतर आपल्याला साखर घ्यायची आहे. तर हे घेतलेली 1 चमचा साखर. तर आता ही सामग्री मी काढून ठेवलेली आहे. आपल्याला या ठिकाणी आता माझ्याकडे अर्धा वाटी मैदा पहिला शिल्लक होता, त्यामध्ये नवीन फ्रेश मैदा आणलेला होता, तो टाकून घ्यायचा आहे. तर पॅकेट फोडलेलं सुद्धा नव्हतं. तर हा बघा 1 वाटी मैदा घेतलाय. 1 वाटी मैदा असेल तर 1 वाटी तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. तुम्हाला फक्त मैद्याचा वापर करायचा असेल तरीही चालतं, पण घरगुती गव्हाचं पीठ खूप हेल्दी असतं, म्हणून 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घ्या. आणि मैदा मी गाळून घेतलेला आहे. त्यानंतर जे गव्हाचं पीठ घेतलं होतं 1 वाटी ते टाकून घ्या आणि सोडा, बेकिंग पावडर आणि मीठ, साखर हे सर्व टाकून मिक्स करून घ्यायचे. पीठ एक जीव करायचे आणि 1 वाटी आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे. 2 वाटी पिठासाठी 1 वाटी दही घ्यायचे. 1 वाटी पीठ असेल तर अर्धी वाटी दही घ्यायचंय.
आणि आपल्याला फक्त हे दह्यानेच पीठ मळून घ्यायचंय आणि थोडंफार दही जर कमी पडलं तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता. आता थोडं थोडं दही घालून आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचंय आणि कणिक याची मळायची आहे. तर कणिक जास्त घट्टही नसावी आणि जास्त पातळही नसावी, मीडियम अशी कणिक आपल्याला, जशा आपण पोळ्या बनवतो पोळ्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक मळायची आहे. आता ही कणिक छान आपल्या हाताने रगडून रगडून मळायची आहे आणि हे बघा पाणी लागलंच तर थोडंसं वापरायचं आहे. आता जेवढा तुम्हाला एखाद्या वेळेस राग येतो घरच्या माणसांचा तेवढा राग या कणिकवरती काढायचा आणि छान याला आपटून आपटून थोडंसं मळून झाल्यानंतर तेल लावून असं आपटून आपटून याला रगडून रगडून असं मळून घ्यायचंय. 2-3 मिनिटं छान याला असं मळत राहायचंय. आता कणिक छान मळलेली आहे, याला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि ही कणिक आपल्याला झाकून 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायची. तोपर्यंत आपण इकडे भाज्या कट करून घेऊ शकतो. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीच्या ही भाज्या घेऊ शकता. तर या ठिकाणी आता आपण भाज्या कट करूयात. कणिक मळून झालेली आहे. तर हे आहेत कॉर्न. तर उकडलेले कॉर्न आहेत ते, कच्चे कॉर्न वापरायचे नाही आणि मधुमक्काचेच कॉर्न वापरायचे. आणि शिमला मिर्च उभी कट करू शकता किंवा मग तुम्ही स्क्वेअरमध्ये सुद्धा कट करू शकता. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कट करायच्यात बरं का. तर कांदा इथं ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चवीला जास्त फरक पडत नाही. कांदा मी चौकोनीमध्ये काटलाय आणि टोमॅटो सुद्धा चौकोनीमध्येच काटलाय. तुम्ही उभं सुद्धा कट करू शकता टोमॅटो, पण कांदा चौरसमध्येच छान दिसतं बरं का. आता इकडे कढई गरम करायला ठेवली आहे मोठ्या आकाराची, त्यामध्ये मीठ टाकायचंय गरम करायला किंवा मग तुम्ही पातेल्याचा पण वापर करू शकता. कढई मोठ्या आकाराची नसेल तर त्यामध्ये मीठ घाला आणि आपण आता या कणिकचे 2 भाग करून घेऊयात आणि पिझ्झा तयार करूयात. तर पिझ्झा तुम्ही हाताने सुद्धा पसरवून घेऊ शकता किंवा लाटण्याने सुद्धा लाटू शकता. आता इथे थोडासा मैदा, पीठ किंवा मग तेलाचा वापर केला लाटायला तरीही चालतं, पण जास्त वापर करायचा नाही, अगदी लाटण्यापुरताच वापर करायचा. आता हे पिझ्झा आपण बेलण्याने लाटून घेऊयात. मी थोडंसं तेल लावलंय, तुम्ही मैदा सुद्धा लावू शकता. आणि पिझ्झा शक्य होईल तेवढं एवढी जाडी ठेवायची, जास्त पातळ बनवायचा नाही कारण तो कडक होतो. तर या ठिकाणी मी चाळणीचा वापर केलाय, तुम्ही ते प्लेट, ताट काही घेऊ शकता. छिद्राचा नसेल तरीही चालतं. त्याला तेल लावून घ्यायचंय आणि जो लाटलेला पिझ्झा आहे तो टाकायचा आणि त्याला छिद्र पाडायचे. आता छिद्र पाडल्यानंतर त्यामध्ये आपण लावून घ्यायचंय. हे पिझ्झा पास्ता सॉस आहे, तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळून जातो. कितीला भेटतं काय मी डिटेल्स व्हिडिओची लिंक तुम्हाला देणार आहेच कमेंटमध्ये, तो तुम्ही चेक करून बघू शकता. तर इथे रेडवाला पिझ्झा पास्ता सॉस वापरायचा आहे. त्यानंतर व्हेज मॅयोनीज वापरायचा आहे. मॅयोनीज नसेल तरीही चालतं. अगोदर पास्ता सॉस पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर मॅयोनीज टाकायचंय, मॅयोनीज पसरवून घ्यायचंय. आणि हे आहे मोझरेलाचं चीज. आता माझ्याकडे फक्त एकच प्रकारचं चीज होतं. त्यानंतर असतं चीज क्यूब, चीज स्लाइस, ते दोन्ही नसतील किंवा मग तिन्हीपैकी एक चीज असेल तरीही चालतं, ते टाकून घ्यायचं. त्यानंतर भाज्या ठेवायच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार, कॉर्न टाकायचे आणि मग सर्व भाज्या टाकून घेतल्या की तुमच्याकडे चीज क्यूब असेल तर क्यूब खिसून टाका किंवा स्लाइस असेल तर स्लाइसेसचे तुकडे करून टाका. खूप छान लागतं. भाज्या टाकल्यानंतर चीज परत आपल्याला टाकायचं. माझ्याकडे ते दोन्ही चीज नव्हते म्हणून परत मी हेच मोझरेलाचं चीज पसरवून घेतलेलं आहे. बघा आता जास्त सामग्री वापरायची गरज नाही, तुम्हाला लक्षातच आलं असेल. आणि हे कॉर्न चीज टाकल्यानंतर मी ठेवून घेतले होते. आता कॉर्न तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती टाकायचे तसे टाका. तर बघू शकता तुम्ही किती सोपा आहे पिझ्झा बनवायला, टॉपिंग करायला पण खूप सोपा आहे. आता इकडे तयार झालेली आहे टॉपिंग करून आपली पिझ्झाची. गरम कढईवरती ही चाळणी ठेवायची, प्लेट असेल तर प्लेट ठेवा स्टँडवरती आणि याला छान आता कव्हर करून घ्यायचे, झाकून ठेवायचे ताट. आता हा पिझ्झा आपल्याला 25 ते 30 मिनिटं झाकून ठेवायचा आहे. 25-30 मिनिटांनंतर हा आपला पिझ्झा खूप चांगल्या प्रकारे बेक झालेला असेल. आता तुमच्याकडे असेल ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स तर स्प्रेड करून घ्या, नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही पिझ्झा छान लागतो बरं का. तर आमच्याकडे डॉमिनोजचे जे पाऊच उरलेले होते ते आम्ही ठेवत असतो घरामध्ये आणि वापरत असतो. एक पिझ्झा मागवला की त्यासोबत खूप सारे पाउचेस येतात, मग ते का वाया घालायचे, आपण आपल्या घरगुती पिझ्झाला वापरू शकतो. आता स्प्रेड करून झाल्यानंतर तुम्ही केचप टाकून घ्या आणि पिझ्झा छान असा कट करा. आणि मुलांना पाहिजे असेल केचप तर भरपूर वापरा, मुलं खूप आनंदाने हा पिझ्झा एन्जॉय करतील आणि घरी बनवला असं वाटतच नाही, चवीला खूप छान लागतोच आणि मस्त असा स्पॉन्जी बनतो, खूप चांगल्या प्रकारे हा पिझ्झा फुगतो. तर तुम्हाला दाखवणारच आहे की पिझ्झा किती छान आपला बेक झालेला आहे आणि छान असा फुगलाय पण आणि चवीला पण खूप छान लागतो बरं का. नक्की रेसिपी ट्राय करा. आणि हे बघा मस्त असा जाडी पण खूप छान आलेली आहे आणि स्मूथ असा स्पॉन्जी तयार झालेला आहे आणि मुलं खूप आवडीने खातील, सर्वच आवडीने खातील, एवढा छान पिझ्झा घरगुती तयार होतो. नक्की रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि एवढा छान व्हिडिओ शेअर केलाय मग सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर नोटिफिकेशन वरती प्रेस करून ऑल करा. Bye bye.